नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सुनील केदार यांची तीन साठी प्रतिष्ठा पणाला. नागपूर जिल्ह्यातील रामटेक लोकसभा विजयानंतर विधानसभेतील हिंगणा विधानसभा क्षेत्रामधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार रमेशचंद्र बंग, त्याचप्रमाणे सावनेर विधानसभा क्षेत्रामधील काँग्रेसच्या उमेदवार अनुजा केदार, तर रामटेकमधील अपक्ष उमेदवार राजेंद्रजी मुळक या तीन सीट विजयी करण्यासाठी केदार यांनी सुरुवातीपासूनच प्रयत्न केले. यामुळे या तीन सीट निवडून आणण्यासाठी केदार यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. हिंगणा, रामटेक, सावनेर या तीन विधानसभा क्षेत्रामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीच्या इतिहासाबद्दल हिंगण्यातील भाजपचे समीर मेघे यांनी एक लाख वीस हजार नऊशे सतरा मते घेऊन विजय घोडमारे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांना पराभूत केलेले होते. घोडमारे यांनी चौऱ्याहत्तर हजार नऊशे बावीस मते मिळवलेली होती. त्याचप्रमाणे सावनेर विधानसभा क्षेत्रामधून दोन हजार एकोणीसमध्ये सुनील केदार यांनी एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी मते घेऊन भाजपचे उमेदवार राजीव पोद्दार यांना पराभूत केले होते. पोद्दार यांनी शहाऐंशी हजार आठशे त्र्याण्णव मते घेतली होती. तर रामटेक विधानसभा क्षेत्रामधून दोन हजार एकोणीसमध्ये अपक्ष उमेदवार आशिष जयस्वाल यांनी भाजपचे उमेदवार रेड्डी यांना पराभूत केले होते. जयस्वाल यांनी सदुसष्ट हजार चारशे एकोणीस मते घेतली होती, तर रेड्डी हे भाजपचे उमेदवार यांनी त्रेचाळीस हजार सहा मते घेतलेली होती. यावेळी रेड्डी यांचा पराभव झालेला होता. हिंगण्यातून विधानसभा क्षेत्राचा गुलाल मीच उधळणार असे सुनील केदार यांनी म्हटले होते. लोकसभामध्ये श्याम बर्वे यांना केदार यांनी विजयी केले होते. त्यामध्ये केदार यांचा सिंहाचा वाटा होता. म्हणून हिंगण्यातील सर्व महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार माजी मंत्री रमेशचंद्रजी बंग हे शरद पवार गटाकडून उभे असून, त्याचप्रमाणे सावनेर विधानसभा क्षेत्रामधून काँग्रेसकडून अनुजा केदार म्हणजेच सुनील केदार यांच्या पत्नी या उभ्या असून ही सीट देखील विजयी करणे केदार यांच्यासाठी प्रतिष्ठेची लढाई आहे. त्याचप्रमाणे रामटेक विधानसभा क्षेत्रामधून राजेंद्र मुळक यांनी बंडखोरी करून काँग्रेसमधून निघून त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि यामध्ये सुनील केदार यांचा सुद्धा पाठिंबा असल्याने ही सीट देखील विजयी कर या तीन सीटासाठी माजी मंत्री सुनील केदार यांची प्रतिष्ठा पणाला लागली असून या तिन्ही सीटा निवडून येतील असा त्यांचा पूर्ण विश्वास आहे.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.